बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचं एन्काउंटर घडलं आणि विरोधकांनी सत्ताधारी पक्षांवर टीका करायला सुरुवात केली. या एन्काउंटरवरून विरोधकांनी पोलीस आणि राज्य सरकारवर विविध प्रश्न आणि शंका उपस्थित केल्या. परंतु या उलट दुसरीकडे सोशल मीडियावर अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणाचं समर्थन करण्यात येत आहे. महाराष्ट्र पोलिसांचं अभिनंदन देखील केलं जात आहे. काही युजरने हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे, इथे अशी शिक्षा मिळते अशा प्रकारच्या प्रतिक्रिया देखील दिल्या. तर एन्काउंटर प्रकरणावर गृहमंत्री devendra fadnavis यांच्या समर्थनार्थ देवाचा न्याय असा ट्रेंड सुरू झालाय. आरोपीचा एन्काउंटर केल्यामुळे न्याय मिळाला अशी रिॲक्शन लोकांमध्ये दिसते. badlapur encounter प्रकरणानंतर सोशल मीडियावर एन्काउंटरचं जोरदार समर्थन करण्यात येत आहे. थोडक्यात अक्षय शिंदेचा एन्काउंटर हा महायुतीच्या पथ्यावर पडलाय. बदलापूरच्या घटनेमुळं महायुतीचं सरकार प्रचंड डॅमेज झालं होतं, पण हे डॅमेज कंट्रोल झालं ते अक्षय शिंदेच्या एन्काउंटरमुळे. या एन्काउंटरमुळे महायुतीच्या अगेन्स्ट जाणारे काही मुद्दे आणि काही प्रकरणं बाजूला पडली. कोणती सांगतो. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तर अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला आणि पहिलाच घाव बसला तो बदलापूरच्या प्रकरणावर. कारण बदलापूरचं प्रकरण महायुती सरकारवर जबरदस्त शेकलं होतं. रेल्वे ट्रॅकवरती आंदोलन, आंदोलनानंतर आंदोलनाची चौकशी यामुळं महायुतीचं सरकार आपली अकार्यक्षमता लपवण्याचा प्रयत्न करत असल्याचा मेसेज गेला होता. लाडकी बहीण योजनेपेक्षा सुरक्षित बहीण हवी अशी मागणी विरोधकांकडून करण्यात आली. यामुळे ladki bahin yojneचा प्रभाव कमी करण्याचा प्रयत्न विरोधकांकडून झाला. थोडक्यात बदलापूरचं प्रकरण हाताळण्यात सरकार अपयशी झाल्याचा आरोपही झाला. आता हे सगळं बाजूला पडून अक्षय शिंदेच्या एन्काउंटरमुळे बदलापूरच्या प्रकरणाला एका अर्थी फुल स्टॉप लागला. आणखीन मुद्दा चर्चेतून बाजूला पडला तो म्हणजे जयदीप आपटेचा. राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याचं प्रकरण महायुतीच्या अंगलट आलं. पुतळा कोसळल्याप्रकरणी सत्ताधारी पक्षांविषयी लोकांच्या मनामध्ये चीड निर्माण झाली होती. ladki bahin योजनेच्या माध्यमातून महायुतीचं सरकार जे लोकप्रियता मिळवण्याचा प्रयत्न करत होतं ते छत्रपतींचा पुतळा आणि बदलापूरच्या घटनेमुळे पुसट झालं होतं. विरोधकांनी देखील या मुद्द्याचा पुरेपूर फायदा घेतला. महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागावी असं नरेटिव्ह विरोधकांनी लावून धरलेलं. त्यात jaydeep aapte मधला काळ फरार होता. एवढी मोठी यंत्रणा असताना देखील तो 10 दिवस पोलिसांच्या हाती लागत नव्हता. मग त्याला अटक करण्यात आली. डॅमेज रोखायचा महायुती सरकारने बराच प्रयत्न केला, मात्र हे प्रकरण विरोधकांनी चर्चेत ठेवण्याचा यशस्वी प्रयत्न करत होते. आता एन्काउंटरमुळे हा मुद्दाही मागं पडलाय. यातच तुमच्या लक्षात आलं असेल की गेल्या आठवड्यात मनोज जरांगे यांच्या उपोषणाच्या बातम्या ट्रेंडमध्ये होत्या. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आंतरवली सराटी येथे मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेत. त्यांच्या उपोषणाची ही 6वी वेळ आहे.
याआधी देखील त्यांनी 5 वेळा उपोषण केलंय, पण आता विधानसभा निवडणूक जवळ आल्याने त्यांच्या उपोषणाला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिलेली मुदत ही केव्हाच संपली आहे. त्यामुळे आता त्यांनी पुन्हा एकदा उपोषणाचं हत्यार उपसलंय. ते अर्थातच महायुतीसाठी अडचणीचं ठरतंय. तेच दुसरीकडे महायुतीमधून फक्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मनोज जरांगे पाटील यांच्याशी जुळवून घेता आलं असंही बोललं गेलं. तर याच दरम्यान धनगर आरक्षणावरून देखील महाराष्ट्रात ठिकठिकाणी आंदोलनं आणि मोर्चे सुरू होते. धनगर समाजाच्या आरक्षणाची ST प्रवर्गातून अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी उपोषणं देखील झाली. एकाच वेळी वेगवेगळ्या समाजाच्या आरक्षणाच्या मागण्यांमुळे सरकार निश्चितच कात्रीत सापडलेलं. पण एन्काउंटरची घटना घडताच कुठंतरी हे मुद्दे माध्यमांमध्येही दुर्लक्षित झाले. याच काही दिवसात लाडकी बहीण योजनेमुळे अजितदादांची महिला मतदारांमध्ये लोकप्रियता वाढली असल्याचं काही खासगी संस्थेने केलेल्या सर्वेत दिसून आलं. तसंच लाडकी बहीण योजनेचं श्रेय घेण्यात मुख्यमंत्री शिंदे आणि अजितदादा आघाडीवर होते. त्यात devendra fadnavis हे दुय्यम ठरत होते. त्यातच राजकोटवरील छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याचं प्रकरण असेल वा बदलापूरची घटना असेल, यात गृहमंत्री या नात्याने फडणवीसांवर ताशेरे ओढण्यात आले. त्यांच्या गृहमंत्रीपदाच्या राजीनाम्याची मागणीही विरोधकांनी लावून धरली होती. यामुळे निवडणुकांना सामोरं जाताना या इमेजचा जनतेत खूप निगेटिव्ह इम्पॅक्ट झाला असता. पण आरोपी अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणानंतर शिंदे आणि अजितदादांना मागं टाकत फडणवीस पुन्हा फ्रंट फुटवर आले. गृहमंत्री म्हणून devendra fadnavis यांच्या समर्थनार्थ सोशल मीडियावर हजारो पोस्ट केल्या गेल्या. देशभरात ट्विटरवर ट्रेंडमध्ये गृहमंत्री devendra fadnavis यांच्या समर्थनार्थ देवाचा न्याय हा ट्रेंड दिसून आला. इतकंच काय तर फडणवीसांची तुलना ही योगी आदित्यनाथ यांच्याशी केली जाऊ लागली. म्हणजे उत्तर प्रदेशात योगी आदित्यनाथ यांची झटपट न्यायदानाची प्रथा आहे. यात काही प्रमाणात त्यांना जनतेचा पाठिंबा देखील मिळाल्याचं दिसून आलं. योगी आदित्यनाथ यांच्या राज्यात बुलडोझर पॅटर्न, एन्काउंटर पॅटर्न राबवला जातो. त्यामुळे त्यांची देशपातळीवर रॉबिनहुड प्रतिमा तयार झाली. योगींच्या राज्यात गुन्हेगारांना दया दाखवली जात नाही वगैरे असं सांगितलं जातं. त्यानुसार तिथे गुन्हेगारांचे कथित एन्काउंटर्स घडतात. तोच पॅटर्न इकडे महाराष्ट्रात घडल्याचं पाहायला मिळालं. यामुळे जनतेमधील काही लोकांसाठी फडणवीस हिरो ठरलेत. गृहमंत्री असलेल्या फडणवीसांनीच एन्काउंटरचे आदेश दिले अशी टीका विरोधकांची आहे. पण या प्रकरणात बचावात्मक पवित्रा घ्यायचा नाही, उलट अभिमानाने ही चकमक मिरवायची असा सूर सत्ताधारी वर्तुळात दिसून आला. तसंच बदलापूर एन्काउंटरमुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात घडणाऱ्या घडामोडी देखील शांत झाल्या. रोजच अमुक नेता शरद पवारांच्या पक्षात पक्षप्रवेश करणार असल्याच्या वगैरे चर्चा होत असायच्या. यामुळे महायुतीच्या घटक पक्षांमध्ये अस्वस्थता होती. त्या चर्चांनाही ब्रेक लागला. बाकी अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवरती त्याच्या वडिलांनी आक्षेप घेत हायकोर्टात धाव घेतली. या प्रकरणावर 25 सप्टेंबर रोजी पार पडलेल्या सुनावणीत हायकोर्टाने पोलिसांवर चांगलेच ताशेरे ओढले. विरोधकही या एन्काउंटरला काउंटर करण्याचा प्रयत्न करतायत.
पण जनतेमध्ये मात्र एन्काउंटरला समर्थन मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे एका बाजूला अडचणीचे ठरणारे मुद्दे बाजूला पडलेत, तर दुसऱ्या बाजूला जनतेमध्ये सहानुभूती देखील मिळाली असं चित्र दिसून येतंय. तुम्हाला काय वाटतं, एन्काउंटरच्या या प्रकरणामुळे कोणते महत्त्वाचे प्रकरणं झाकोळले गेलेत? कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.